सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर नियुक्त करून केंद्रीय राज्यमंत्रीपद द्यावे अशी मागणी काटेवाडीत ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर नियुक्त करून त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवारांना सरपंच आणि ग्रामस्थांनी एकमताने केली आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घेतल्यास बारामती व पुण्यातील कार्यकर्त्यांना बळ मिळून काम करण्याची ऊर्जा मिळेल असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर नियुक्त करून त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आता जी निवडणूक झाली ती भावनिकतेच्या मुद्द्यावरती झाली, विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक ही झालेली नाही. आणि वहिनी साहेबांना जर राज्यसभेवरती घेतलं तर तालुक्यातील, जिल्ह्यातील तरुणांना, कार्यकर्त्यांना बळ मिळणार आहे. त्याच्यामुळे आमची काटेवाडी ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे की वहिनी साहेबांना राज्यसभेवरती मंत्रिपदी घ्यावं.
आदरणीय वहिनी साहेब यांनी केलेलं ग्रामीण भागासाठी कार्य हे फार मोलाचं आहे आणि या भागाचा विकास त्यांच्यामुळेच झालेला आहे. या भागाची स्वच्छता आणि गावाला अनेक पुरस्कार तालुक्याला अनेक ग्रामीण भागातून मिळालेले आहेत. त्यांचं कार्य फार भरीव आहे आणि.
ग्राम काटेवाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमची सर्व महिला भगिनींची सुद्धा एकच मागणी आहे की आज वहिनी साहेबांनी जे निर्मल ग्राम आणि स्वच्छतेविषयी जे काम केलेलं आहे, पर्या पर्यावरणविषयी जे वहिनींनी काम केलेलं आहे, त्यांनी फोरमच्या माध्यमातून पण त्यांनी खूप असं मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे. तर त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून घ्यावं आणि त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात निवड व्हावी, हीच आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
हे यांना खूप महत्त्व प्राप्त असतं, कारण ज्या व्यक्तींचा राजकारणाशी काही संबंध नसतो, ज्या व्यक्ती आपापल्या कार्यामध्ये मग्न असतात, ज्या व्यक्तींचं कार्य हे एका विशिष्ट समाजापुरतं किंवा विशिष्ट भागापुरतं मर्यादित न राहता त्यांच्या कार्याचा प्रभाव हा पूर्ण देशावरती पडतो आणि सर्व लोकांना त्याचा फायदा होतो. अशा कार्यापैकी आदरणीय सुनेत्रा वहिनींचं एक पर्यावरणाविषयी, स्वच्छतेविषयीचं कार्य आहे. हे कार्य लक्षात घेता आणि पूर्ण त्यांचा कार्याचा आढावा घेता आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांना वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभेवरती प्रतिनिधित्व देऊन त्यांनी जे काही पर्यावरणाविषयी काम केलेलं आहे त्या कामाचा पूर्ण देशाला लाभ व्हावा म्हणून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशी आमच्या सर्व काटेवाडी ग्रामस्थांची मागणी आहे या ठिकाणी.
ते फार मोठं व्यक्तिमत्व आहे, काम बी त्यांचं फार मोठं आहे. तरी आमचे ग्रामस्थाच्या वतीने म्हणा, तालुक्याच्या वतीने म्हणा, त्यांना लोकसभेवरती खासदारकी म्हणून घ्यावं आणि त्यांना खासदारकी म्हणून घेतल्यानंतर कार्यकर्त्यांना ताकद मिळेल, बळ मिळेल आणि नंतर सगळेजण मिळून जोमाने कामाला लागू आणि भविष्यात ते खासदार बी होतील, हेच आमचं.
Suraj Devkate, star Maharashtra news.